स्मिता पाटील यांचा जन्म 17 ऑक्टोबर 1955ला पुणेला झाला. त्यांचे वडील शिवाजीराव गिरीधर पाटील ते एक राजकीय नेता होते आणि त्यांची आई विद्याताई पाटील या समाजसेविका होत्या. स्मिता पाटीलांना दोन बहिणी आणि एक भाऊ आहे. 1967च्या इलेक्शनमध्ये शिवाजीराव पाटील विजयी झाले आणि ते कॅबिनेट मिनिस्टर झाले. त्यामुळे त्यांची पूर्ण फॅमिली पुणेहून मुंबईला स्थायी झाली. स्मिता पाटील यांना लहानपणापासूनच ॲक्टिंगची आवड होती. स्मिता पाटील लहानपणापासूनच शाळेच्या नाटकांमध्ये पार्टिसिपेट करत होती. 1970च्या दरम्यान स्मिता पाटील दूरदर्शनवर न्यूज रीडर म्हणून काम करू लागली. दूरदर्शनवर काम करत असताना फिल्म डायरेक्टर आणि स्क्रीन रायटर श्याम बेनेगल यांची नजर स्मिता पाटीलवर पडली. त्यांनी स्मिताला त्यांची फिल्म चरणदास चोरमध्ये कास्ट केले. ही फिल्म 1974ला रिलीज झाली आणि ही त्यांची पहिली फिल्म होती. पण स्मिता पाटीलांना त्यांची खरी ओळख 1976मध्ये आलेली फिल्म मंथनपासून भेटली. या पिक्चरमध्ये त्यांनी दलित स्त्रीची भूमिका केली होती. 1976मध्ये स्मिता पाटीलला त्यांच्या निशांत या फिल्मसाठी फ्रान्स या देशाकडून कॅनस फिल्म फेस्टिवल अटेंड करण्यासाठी आमंत्रण आला. त्यांच्यासोबत शबाना आझमी आणि श्याम बेनेगल गेले होते. स्मिता पाटील यांना 1977मध्ये आलेली फिल्म भूमिकासाठी राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार मिळाला. सोबतच 1977मध्ये मराठी फिल्म जैत रे जैत या पिक्चरसाठीही बेस्ट ॲक्ट्रेस म्हणून मराठी फिल्मफेअर अवॉर्ड मिळाला. स्मिता पाटील यांनी त्यांच्या करिअरमध्ये जास्तीत जास्त नॉन कमर्शियल पिक्चर्स केले आणि त्यांचे सिनेमे मेल डॉमिनेटेड सिनेमे होते. म्हणजेच त्यांनी ज्या चित्रपटांमध्ये काम केले त्या चित्रपटांमध्ये लीड ॲक्टरच्या ऐवजी लीड ॲक्ट्रेसचीच जास्त चर्चा व्हायची. स्मिता पाटीलची 1981मध्ये आलेली फिल्म चक्र या पिक्चरसाठी त्यांना दुसरा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार मिळाला आणि याच पिक्चरमुळे त्यांना त्यांचा पहिला हिंदी फिल्मफेअर अवॉर्डही मिळाला. त्यांनी चक्र या पिक्चरच्या रोलच्या प्रिपरेशनसाठी चक्क झोपडपट्टीला भेट दिली. नंतर त्यांनी 1982मध्ये आलेली फिल्म बाजार, 1983मध्ये आलेली फिल्म मंडी, 1984मध्ये आलेली फिल्म आज की आवाज या नॉन कमर्शियल पण प्रशंसकीय चित्रपटांमध्येही काम केल्या. 1982मध्ये आलेली मराठी फिल्म उंबरठा या पिक्चरसाठी स्मिता पाटीलांना त्यांचा दुसरा मराठी फिल्मफेअर अवॉर्डही मिळाला. स्मिता पाटीलांनी सुपरस्टार राजेश खन्नासोबत 1982मध्ये दिल ए नादान ही पहिली पिक्चर केली. नंतर त्यांच्यासोबतच आखिर क्यू, अनोखा रिश्ता, अंगारे, नजराना, अमृत हे सक्सेसफुल पिक्चर्सही केल्या. या दोघांचा दुश्मन ना करे दोस्त ने वो काम किया है हे गाणं सुपरहिट झालं आणि आताही हे लोकांचा फेवरेट गाणं आहे.
1982मध्ये स्मिता पाटील कमर्शियल फिल्म्सकडे वळल्या. त्यांनी सुपरस्टार अमिताभ बच्चनसोबत शक्ती आणि सुपरहिट फिल्म नमक हलालमध्येही काम केलं. स्मिता पाटीलांनी त्यांच्या करिअरमध्ये जवळपास 80 चित्रपटांमध्ये काम केलं. त्यांना 2 राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार, 2 मराठी फिल्मफेअर अवॉर्ड आणि 1 हिंदी फिल्मफेअर अवॉर्ड मिळालं. महत्त्वाचं म्हणजे 1985ला स्मिता पाटीलांना भारताचा चौथा सर्वोच्च नागरी पुरस्कार म्हणजेच पद्मश्री पुरस्कार मिळाला. स्मिता पाटील आणि राज बब्बर हे दोघे 1982मध्ये आलेली फिल्म भीगी पलकेमध्ये एकत्र काम केलं होतं. या पिक्चरनंतर या दोघांनी तजुर्बा, आज की आवाज, आवाम, हम दो हमारे दो आणि वारिस या चित्रपटांमध्ये एकत्र काम केलं. याच दरम्यान हे दोघे एकमेकांना पसंत करू लागले. पण अडचण अशी होती की राज बब्बर यांचं लग्न झाला होता, तरीसुद्धा ते स्मिता पाटीलला डेट करत होते. स्मिता पाटीलसोबत लग्न करण्यासाठी राज बब्बरने त्यांची पत्नी नादिरा बाबरसोबत तलाक घेतला आणि स्मिता पाटीलसोबत लग्न केलं. स्मिता पाटील आणि राज बब्बर यांच्या घरात लवकरच एक तिसरं सदस्य येणार होतं, म्हणजेच स्मिता पाटील प्रेग्नेंट होत्या. पण कोणाला माहीत होतं की ही खुशखबरी दुःखात बदलणार आहे म्हणून. स्मिता पाटील यांची सीझर डिलिव्हरी झाली. स्मिता पाटील आणि राज बब्बर यांचा बाळ जगात आला, पण यामध्ये स्मिता पाटील या जग सोडून गेल्या. 13 डिसेंबर 1986ला स्मिता पाटीलांचा निधन झाला. स्मिता पाटीलांचा जेव्हा निधन झाला तेव्हा त्या फक्त 31 वर्षांच्या होत्या. त्यांच्या मुलाचं नाव प्रतीक बाबर आहे आणि तोही एक ॲक्टर आहे.
स्मिता पाटील या फक्त अभिनेत्री नव्हत्या, तर त्या कलेच्या आणि समाजसेवेच्या क्षेत्रातील एक उज्ज्वल तारा होत्या. त्यांनी गरीब आणि महिलांसाठी त्यांचा पहिला राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार दान करून टाकलं. त्यांची जाणीव, त्यांची संवेदनशीलता आणि त्यांचा अभिनय आजही लाखो लोकांच्या मनात घर करून आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.